महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा थेट राष्ट्रवादीचे नेते आनंद चंदनशिवे यांना फोन. महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी सोलापूर जिल्ह्यात काम करण्याचे दिले आदेश. माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे हे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी सोलापूर शहरात विविध ठिकाणी बैठका घेऊन महायुतीची ताकद वाढवण्याचे काम करत आहेत. सोलापूर शहरातील सामान्य नागरिकांपासून ते मोठ्या व्यापाऱ्यांसोबत आनंद चंदनशिवे यांनी सभा घेऊन लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांचे मनोबल उंचावण्याचे काम केले आहे. याचाच अहवाल राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींकडे गेला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आनंद चंदनशिवेंना फोन करून त्यांचे मनोबल उंचावले. सोलापूर जिल्ह्यात आनंद चंदनशिवे यांच्यासारखा आक्रमक दलित चेहरा नाही, यामुळेच त्यांनी जिल्ह्यातील गावागावात जाऊन प्रचार करावा असा आदेशच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फोन करून आनंद चंदनशिवे यांना दिला आहे.